नमस्कार. 2025 हा वर्ष अनेकांसाठी वाईट बातमी घेऊन आला आहे. अशातच पुन्हा एका मराठी अभिनेत्याचे कमी वयात हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो मराठी अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, चिनाब से रावी तक या एकांकिकेतील सुप्रसिद्ध अभिनेता subodh walankar यांचे सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. मराठी नाट्यसृष्टीतील तरुण आणि प्रतिभावान अभिनेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जायचे. 217 पद्मिनी धाम या नाटकातील त्यांची भूमिका ही प्रचंड गाजली होती. याशिवाय त्याने काही मराठी मालिका व चित्रपटातही काम केले होते. त्यांनी खूपच कमी वयात अखेरचा श्वास घेतल्याने त्यांच्या मित्रपरिवाराला जबर धक्का बसला आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.